नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी श्रद्धा औताडे, अ, तासगाव. अ, सध्या मी आमची पंधरा एकर द्राक्षाची शेती आहे, त्यामध्ये गोल आणि लांबडे या व्हरायटीचे द्रा द्राक्षे लावलेली आहेत आमच्या शेतीमध्ये. माझे वडील आणि आजोबा या आधी शेती करत होते, त्यावेळी जे ते यूज करत होते जे फर्टिलायझर्स वगैरे, त्याचा यूज पण जास्त प्रमाणात करत होते, त्यामुळे एवढं आम्हाला उत्पादन पण येत नव्हतं आणि खर्च जास्त वाढत होता. पण आता मला असं वाटतं की आधुनिक शेतीपेक्षा आणि आधुनिक शेतीपेक्षा आता जे नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट यूज करून प्रोडक्शन कसं जास्त घेता येईल आणि पैसे खर्च कसं कमी करता येईल याचा मी आता सध्या स्वतःचं नॉलेज करून वापर करत आहे. यामध्ये यावर्षी आम्ही वातावरणाचे बदल जाणून घेण्यासाठी आणि वातावरणामध्ये जे काय काय चेंजेस होत आहेत त्याचा लवकर आम्हाला समजण्यासाठी आम्ही एक वेदर स्टेशन बसवलेलं आहे. त्याचा वापर असा होतो की तरी हे मशीन आपल्याला वातावरणात जे काय काय उष्णता येते किंवा हवामानाची जी आर्द्रता आहे, टेम्परेचर किती आहे, सध्या उष्णतेचा खूप खूप उष्णतेमध्ये खूप वाढ झालेला आहे. या वेदर स्टेशनमुळे वातावरणातील बदल, हवामानातील वेगवेगळे चेंजेस, पाणी किती दिलं पाहिजे झाडांना हे सुद्धा आम्हाला यामुळे समजतंय किंवा त्याच्या त्याच्यामध्ये पडणारे जे रोग आहेत त्यांचा सुद्धा आम्हाला लगेच समजलं जातं या इन्स्ट्रुमेंटमुळे. ही आधुनिक शेती करताना मला वेळोवेळी आयडियल फाउंडेशनचं खूप सहकार्य लाभत आहे आणि इथून पुढे पण असेच लाभावेत यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे.